श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्वामींचे सुंदर विचार ऐकणार आहोत. स्वामी समर्थ महाराज सांगतात, क्षमा ही एकच गोष्ट अशी या जगात आहे जी पापाचं रूपांतर पुण्यामध्ये करू शकते. क्षमा केल्याने भूतकाळ तोच राहतो, पण भविष्यकाळ मात्र सोनेरी बनवतो. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. अडचणीवर लक्ष केंद्रित न करता सोडविण्यावर लक्ष केंद्रित करा. दोन गोष्टी कधीच संपवू देऊ नका, मनाचं बाल आणि अंतःकरणातलं देवपण. हे संपलं की माणूसच संपला. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होत असं नाही, पण जेव्हा पण मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. काही हात नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं कधीही विसरू नका. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा, सत्ता, संपत्ती आहे तोपर्यंत लोक तुमची संगत करतील. एकदा का तुमच्याकडचा पैसा संपला किंवा तुमची सत्ता गेली तर हेच लोक तुमच्याकडे सरळ पाठ फिरवतील. कारण ही सर्व मंडळी पैशाची, सत्ता, संपत्तीची भोगती असतात. तेव्हा माणसं वेळीच ओळखून त्यांच्याशी मैत्री करा. आपला कोण परका कोण हे ओळखायला विसरू नका.
दत्तकथा परमपावन, भवरोगासी रसायन. आवडीने करीतील ग्रहण, तयासी भवबंधन न बाधी. दत्ताचिया भक्ता नाही भयचिंता, दैवे कष्ट येता वारी दत्त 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 नाममुखी सदा घ्यावे, जळतील पापे शतजन्माची. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.